नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तुमच्या मुलांना पटकन राग येतो का? चला मग आता बघूया आपण लहान मुलांची कोणत्या पद्धतीने समजूत काढू शकतो. लहान मुलांचे एकटेपण. सध्याच्या धावपळीच्या स्पर्धेच्या युगात कामावर जाणाऱ्या आई-वडिलांना आपल्या मुलांसाठी वेळ देणे शक्य होत नाही. यामुळे मुले स्वतःला फार एकटे समजतात. यामुळे त्यांचा स्वभाव चिडचिडा आणि रागीट होतो. बहुतांश पालक मुलांच्या या स्वभावाकडे दुर्लक्ष करतात. मात्र ही त्यांची मोठी चूक ठरते. मुलांचा स्वभाव रागीट का झालाय याचे कारण पालकांनी शोधावे. त्यांचे तापट स्वभावामुळे दुर्लक्ष न केल्यास त्यांचे नुकसान होणार नाही. मुलांवर हात उगारण्याऐवजी त्यांना प्रेमाने समजावा. रागीट, तापट असणाऱ्या मुलांना बऱ्याचदा पालकांची मारझोड सहन करावी लागते. बहुतांश वेळा पालक आपल्या मुलांना नातेवाईकांसमोर, मित्रमैत्रिणींसमोर ओरडतात, मारझोड करतात. याचा विपरीत परिणाम मुलांच्या मानसिक आरोग्यावर आणि आत्मविश्वासावर होतो. त्यामुळे मुलांवर हात उगारण्यापेक्षा त्यांना प्रेमाने समजावा. स्वतःच्या चुका, समस्या, तणावासाठी मुलांना दोषी धरू नका. मुलांना जास्तीत जास्त वेळ देण्याचा प्रयत्न करा. घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्मिती करण्याचा प्रयत्न करा. आठवड्यातून एकदा सिनेमा पाहण्यासाठी योजना आखा. मुलांच्या शाळेतील गमती, मित्रमैत्रिणींसंदर्भात त्यांच्यासोबत गप्पा मारा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडले असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करून सबस्क्राईब करा आणि शेअर करा. जय भीम, नमो बुद्धाय.